लय पाऊस भावा बहिणीनो, पिंडकुळ्यांचा पाऊस पडलाय.
सगळ्या बिनकुळ्या बिनकुळ्याच येतो हो का.
बिंडकुळ्याचा पाऊस. ही काय भाकरी केली, भाकरी करत होती मी. बाजरीच्या भाकरी मस्त पैकी अशा केल्या, टोपलं नाही आणलं. पियाला तिच्या बापासाठी गॅसवर तिकडं जेवण बनवायला लावलंय ना मी पियाला. आणि इकडं मी चुलीवर स्वयंपाक केला ह्याचा मटणाचा बेत.
तर सगळ्या बिनकुळ्याच झाल्या.
तर पावसाने सर बेडकत आले ती हो का, लय पाऊस चाललाय बाहेर.
हो का, रप रप वाजण्याचा आवाज तर येतोय. स्वामी आहे चालला आता घरात बसायला.
काय भाकरी केल्या, इथं कालवण केलं, हे काय मटणाचा बेत. तर पावसाने धुमाकूळ घातलाय आता.
तिथं भाकरी केल्या बघा, सगळ्या बिनकुळ्याच येतो. तिथं एक आहे, तिथं एक आहे, आणि काय का आता इथं एक आहे. तिकडं बी इथं बँडकुळ्या हो का, आज एक आली.
आता पाऊस बघत बस मजा. झाला आता स्वयंपाक. पियाने केला तिकडं भात आणि बापासाठी करते स्वयंपाक तिथं. आवाज येतो का नाही सांगता नाही येत भावा बहिणींनो. जोरदार भाकरी केली झाली मी आज. पावसाने लय धुमाकूळ घातलाय.
राप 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 वाजतंय.
वाव, ब्युटिफुल. किती भारी पाऊस आहे. इकडून आहे सगळा खाल्लाकडून.
हो का.
दिसतोय का पाऊस?
नाही ना, नुसते शितुडे दिसतात.
ह्याच्यावर झाक काहीतरी पिले.
काय?
ह्याच्यावर ह्याच्यावर.
दिसतंय का?
पाणी नाही कसं काय.
बाय बाय, तिकडून ओलं झालं का काय? पाणी येतंय का काय तिकडून? तिकडचा पाऊस आहे काय नो? काय म्हणतात की काय हो का इकडं ओलं झालं. नाही नाही नाही, झालंय उलट. शेडनर मधून पाणी आलं. ती इकडचा पाऊस आहे ना इकडचा, त्याच्यामुळं. काय बाजरीच्या भाकरी केल्या इथं चुलीवर.
पावसाने काय कळा नाही आता.
हा,
पावसाने काहीच कळा नाही.
काहीच कळा ना. हा ना,
बसले असते पोर्च मध्ये हवा घेत पावसात. इथं होतंय गरम गरम
गरम होत आहे का ना?
आणि चुलीची हवा.
मस्त असं कालवण बी केलंय, दाखवते तुम्हाला हो का.
आणि त्याच्यात मारतात बिंडकुळ्या उड्या अंगावर.
नाही झाकून ठेवलं. बारकी बेडक येते ती नाही काय,
अंगावर मारतात उड्या टनात टनात.
पाऊसच बेडकुळ्याचा पडलाय ना त्याच्यामुळं. नाही काय करत तुला ते. लय पोरगी इडी.
मला भ्याव वाटतंय ग.
हा, भ्या वाटायला लागलं तुला. किती पाऊस चाललाय बाहेर, रपा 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 दन करतच होत तेवढं. एवढं जुन्या बंगल्यात राहत होतो तवा किती बिंडकुळ्यान किडन माकडन इचून, हा तवा नाही भ्या वाटलं ना, आता भ्या वाटायला लागलं वय.
भ्याव वाटत होत ग मम्मी, भ्याव वाटत होत.
हा, आणि बिंडकुळीचा भ्या वाटायला लागलं वय तुला. किती हाल हाल काढले भावा बहिणीनं जुन्या बंगल्यात होत तवा. हा, मी दिसते का नाही? मी दिसणार नाही तुम्हाला आता. मी ना अपूर्व आहे इकडे शेड मध्ये स्वयंपाक
माझ्या डोळ्यावर लय चमकते. बिनकुळ्यांनी राडा घातलाय, सगळं डोळ्यावर पाऊस यायला लागला.
दिसना मी.
हा, दिसली दिसली.
दात दिसतात फक्त.
दिसली. दिसू द्या दात का व्हायना, दिसत्यात आहे ना? होय.
माझ्या तर काय दिसा
अंधारात आहे आम्ही भावा बहिणी.
मम्मी तरी दिसते, माझ्या तर दातच दिसतात. ई हो का.
कामगार बाप तर काय घराचा रस्ता दिसाना. कामगार बाप आपला जाऊन बसला बघा तिकडच. येत नाही 8-8, 9-9, 10-10 वाजेपर्यंत घरी. काय बोलावं? बोलाय गेलं की भांडण होत.
म्हणतात येतो येतो, तिथंच बसतो.
हा.
येतो येतो म्हणते पण तिथे बसतो.
टंगाळ मंगाळ हाणत दिसना आम्हाला कोणीच. आम्ही दिसतोय का तुम्हाला?
<laughs> आमचे दात दिसतात फक्त.
दिसू द्या, दात का व्हायना दिसतात ना. म्हणजे निदान म्हणाय तरी होता हाय बाबा माणूस. लय पाऊस झाला भावा बहिणीनं, लय दणकारतय, असं वाटतंय पावसात जाऊन बसावं.
पण सर्दी खोकला आहे.
पण साऱ्या बिंडकुळ्या आगाव पडतेल्या. बिंडकुळ्यानेच भरू आम्ही गच. साऱ्या बिंडकुळ्याच बिंडकुळ्या, बिंडकुळ्याचाच पाऊस चाललाय हो. ह्यो कशा उडते त्या टनाटन टनाटन गबया बिंडकुळ्या. लाईट बी गेली ना. लाईट असती तर नसतं टेन्शन, पण लाईट गेली. औ आ काय म्हणते ग? आम्हाला ऐकाय ना ऐकाय. चपात्या कर दोन्ही चपात्या.
इकडे पीठ.
तिथं बी हाय ना पीठ. चपात्याच कर दोन तीन पापाला तुझ्या.
गेला ऐकू.
इथं आता कवा पावसात यायची? आम्हाला आवाजच यायना भावा बहिणींना. आम्ही अपूर्वांना मीच बसलो इकडं. दोन तीन चपात्याचं पीठ मळून चपात्या कर.
अगं इथं पीठ आहे.
अगं तिथं बी आहे ना गठुड्यात गोणीत. दोन्हीकडे बी ठेवलंय ना मी.
मला वाटलं
पावसामुळे मोठ्याने बोलावं लागतंय मला, बाकी दुसरं काय नाही. पाऊस लईच आलाय रप्पा रप्पा.
मला ऐकू येत पण.
लईच आलाय बाया भाऊ बहिणीनं पाऊस. चला बाया भाऊ बहिणीनं, बाय बाय करते सगळ्यांना.
Bye bye.